रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत ही वाली स्लीव डिझाईन. तर अशा पद्धतीने तुम्ही बाही डिझाईन कशा प्रकारे करू शकता किंवा यासाठी तुम्हाला उंची तसंच रुंदीला किती कापड लागणार आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत देणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. ठीक आहे, त्यासाठी बघा मी संपूर्ण माझे जे ब्लाऊज आहे ते आधीच रेडी करून घेतलेलं आहे आणि हा जेवढा काही कापड शिल्लक आहे आपण त्यामध्येच खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहेत. तर आता बघा ही याला त्याचीच डिझाईन आलेली आहे, एम्ब्रॉयडरी वर्क तसं टिकली वर्कमध्ये डिझाईन आहे. तर आपण याच्या खाली म्हणजे दोन इंच कापड आपल्याला इकडे तिकडे दोन्ही बाजूला सो असं व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे आणि मग मोजल्याप्रमाणे कटिंग करायचं आहे. पद्धतीने आपण हा जो काही एक्स्ट्राचा कापड होता खालचा तो आपण कट केला. त्यानंतर आपण स्लीवची अशा पद्धतीने आधीच डबलमध्ये घडी आहे बघू शकता. आता आपण त्याला अशी अजून एक वेळा फोल्ड करणार, म्हणजेच दोन्ही बाह्यांची कटिंग आपण सोबत करणार आहेत. तर बघा इथं तयार स्लीव्ज मला घ्यायची आहे बरोबर नऊ इंच. तर मी जो वर्क आहे तिथूनच नऊवर पॉईंट लावलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण घडी चेक करणार किती येते आपली, कारण आपल्याला जॉईंट द्यायचे आहेत ह्या स्लीव्हसाठी. आठचीच आपली इथं घडी भरते. ठीक आहे, आता आपली ही मेन बाहीची उंची आहे, त्यावर आपण घेणार आहेत बरोबर अडीच इंचापर्यंत. ठीक आहे, वर आपण अडीच इंच असं घेतलेलं आहे अशा पद्धतीने. इकडे देखील आपल्याला बरोबर इथून बाही उंचीचे जे माप आहे ते नऊवर आपण पॉईंट लावणार आहेत. हा नऊला पॉईंट लावला. त्यानंतर आपण नऊवर पॉईंट का लावला तर उतार देण्यासाठी. एल्बो स्लीव्ज म्हटल्यावर आपण चारचा उतार या बाहीला देणार आहेत. ठीक आहे, आता हा उतार असा आपण इथं चार इंच मोजला, इथून तर इथपर्यंत चार घेतलेला आहे आणि आपण बाहीचा जो आकार आहे तो आधी हा वाला देणार. ओके, अशा पद्धतीने आपण हा आकार दिलेला आहे. हा आपला मेन बाहीचा आकार झाला. त्यानंतर आता आपण बाहीमध्ये थोडा वेगळ्या प्रकारचा फुगा घेणार आहेत, तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने इथं आकार दिलेला आहे. हा जो काही आकार आहे तो आपण असा व्यवस्थित मॅच करणार. हा वरचा शेप बरोबर आहे, हा आपण वरूनच कट करणार त्याला.
आता ह्या स्लीव्सला आपण काय करणार आहेत, जॉईंट देणार आहेत. बघा ह्या बाजूला देखील मी असा एवढा जॉईंट देणार आणि त्या बाजूला देखील मी जॉईंट देणार आहे. तर बघा इथं मी स्लीव्जला अशा पद्धतीने कट तर आपण केलेलीच होती, जॉईंट दिलेला आहे. ह्या बाजूला एवढा जॉईंट आलेला आहे, तसंच ह्या बाजूला दोन्ही स्लीव्जला मी सारख्या पद्धतीने जोड दिले. तर आपण आता स्लीवची घडी चेक करणार किती झालेली आहे. अडोतीस मापासाठी आपण हे बनवून घेणार आहेत. ठीक आहे, तर स्लीवची घडी बरोबर आता इथं तेरा इंच येते, म्हणजे आपण किती इंच जास्त घेतलेला आहे अडोतीससाठी. बघा मी साडेनऊ घे घेते नेहमी आपली जी असते स्लीवची घडी ती. त्यात आपण पुढे आता हा जेवढा काही कापड जास्तीचा येतोय म्हणजे साडेतीन इंच कापड आपल्या इथं जास्तचा येतोय. तर आपण इथं अशा पद्धतीने साडेतीन इंच कापड जास्ती घेतलेला आहे. तुमचा जर जास्त आला अजून चार किंवा पाच इंच डबलमध्ये तर चांगलीच गोष्ट आहे, कारण त्याच्याने तुमच्या प्लेट्स जास्तीच्या पडतील. ठीक आहे, आता आपण हा जो काही कापड खाली सोडलेला आहे इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. बरोबर ह्या लाईनच्या सरळ आता आपण अशी टीप टाकणार आणि प्लेट्स घेणार आहेत. शिलाई मार्जिनचे जे काही पार्ट आहे अडीच ते तीन इंचापर्यंत मी प्लेन घेईल आणि इथून मी प्लेट्स घ्यायला सुरुवात करणार आहे अशा पद्धतीने. बघा अशा पद्धतीने आपण प्लेट्स घेतल्या, त्यामुळे इथं एकदम सुंदर अशी मस्त फ्रिल तयार झालेली आहे. आता वर आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत, त्यासाठी आपण काय करणार, या दिशेने बरोबर आठवरती मार्किंग करणार आहेत. ठीक आहे, आठपासून आपण सुरुवात करणार. एकदम छोटे छोटे प्लेट्स आपल्याला इथं घ्यायचे आहेत, जास्त कापड वाया आपल्याला घालवायचं आणि एकदम छोटे छोटे घ्यायच्या. प्लेटची दिशा तुम्ही इकडे एक ह्या बाजूला किंवा त्या बाजूला कुठं पण घेऊ शकता. एकाच दिशेने आपल्याला ह्या संपूर्ण ज्या प्लेट्स आहेत त्या घ्यायच्या आहेत.
आपण इथं बरोबर हा जो काही राऊंड शेप आहे तो असा मोजून घेणार, किती इंच येतोय आपला. तर आपण याला बघा जेवढा येतोय तेवढा राहू देणार. ज्यावेळेस आपण त्याला अटॅच करणार तेव्हा आपल्याला जर इथं कापड थोडाफार जास्त कमी वाटला तर आपण प्लेट्स इथं घेणार आहेत जास्तीच्या कापडच्या. तर अशा पद्धतीने आपण ही जी स्लीव्ज आहे ती अशी तयार केलेली आहे. बघू शकता किती सुंदर असा पफ क्रिएट झालेला आहे. वाव, एकदम छानच दिसते आणि ही डिझाईन त्याच्यावर आधीच होती. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने एकदम छान अशा आपल्या ह्या दोन्ही स्लीव्ज तयार झालेल्या आहेत. आपण यांना आता ब्लाऊजवरती कशा अटॅच करायच्या ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा ब्लाऊज आपला अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेला आहे. इथं आपण काय करणार आहेत, बरोबर आपण इथे ह्या ज्या प्लेट्स घेतलेल्या आहेत हा वाला पॉईंट आपण सेंटरला असा अटॅच करणार. ठीक आहे, इथं हवं तर तुम्ही पिन लावू शकता. व्यवस्थित अशी पिन सेट करून घ्यायची की जेणेकरून तुम्हाला पुढे काय करायचं आहे त्यासाठी हा जो कापड आहे तो जागेवरून इथून हलणार नाही. ओके, ही पिन आपण इथं लावून अटॅच केलेली आहे. त्यानंतर आपल्याला हळूहळू हा जो काही कापड आहे तो संपूर्ण असा ह्या दिशेला चेक करायचा आहे. किती आपला जास्ती येतोय बघा, एवढा जास्तीचा येतोय. तर आपण त्याला अशा पद्धतीने असाच घेणार आहेत, बरोबर इथून असं लावायला घेणार आणि इथं बरोबर आपले आता दोन प्लेट अजून पडणार आहेत, ते आपण इथं टाकून घेणार. बघा मी अशा पद्धतीने जो काही आपला कापड थोडा एक्स्ट्रा येत होता त्याचे दोन प्लेट इकडे आणि दोन प्लेट इकडे अशा टाकलेल्या आहेत. आता आपण ही नेटची स्लीव्ज बनवलेली आहे म्हणून आपल्याला काय करायचे आहे, दाबटीप टाकायचे आहे. हा जो काही जॉईंट आहे स्लीव्हच्या आणि बॉडी पार्टचा संपूर्ण जोड आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे आणि वरून आपल्याला इथं दाबटीप टाकायची आहे.
शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल वर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.